रामकृष्णहरी मित्रांनो, सर्वांना जय भीम, जय शिवराय. मित्रांनो, काल manoj jarange पाटलांना भेटण्यासाठी शिष्टमंडळ आलं आणि त्या शिष्टमंडळाला manoj jarange पाटलांनी शिव्या दिल्या. आता मित्रांनो, या शिव्यावरून दोन गट पडले आहेत की या शिव्या योग्य की अयोग्य. आता मित्रांनो, या शिव्यांची तुलना मी इतरांशी करणार नाही, परंतु जे घडलं ते योग्य की अयोग्य याचं विश्लेषण करण्याचा प्रयत्न करणार आहे, कारण मला सुद्धा जज करताना अडचणी होत आहेत. योग्य म्हणावं तर अडचण, अयोग्य म्हणावं तर अडचण, नेमकी अशी द्विधा परिस्थिती निर्माण झालेली आहे. पण मित्रांनो, कल्पना करा, सकाळी उठल्यानंतर, सकाळचा नाश्ता झाल्यानंतर दुपारी जर जेवण नाही भेटलं तर माणसाचं कशामध्येच मन लागत नाही आणि काही कारणास्तव दुपारचंही जेवण जर नाही भेटलं आणि संध्याकाळी इतकी प्रचंड भूक लागते आणि अशामध्ये अशा भुकीच्या तडाख्यामध्ये कोणी जर काही बोललं तर पार डोक्याची आळी सटकते. आणि एवढं करूनही जर संध्याकाळी जर जेवायला जर नाही भेटलं तर मित्रांनो, जगातले सगळे कामं बाजूला राहतात आणि फक्त पोटोबा आणि पोटोबा याचाच विचार डोक्यामध्ये असतो. आता मित्रांनो, अन्न ही शरीराची गरज आहे, त्याशिवाय शरीर चालणार नाही. जर शरीर चाललं नाही तर बुद्धी काम करणार नाही, अशी माणसाची परिस्थिती असते. आणि अशी परिस्थिती ज्यावेळेस उद्भवते, अशी तिडीक ज्यावेळेस उद्भवते किंवा असे वेगवेगळे प्रसंग आपल्या माणसाच्या जीवनामध्ये जेव्हा उद्भवतात त्यावेळेस माणसाच्या तोंडातून असे अपशब्द निघत असतात. आता मित्रांनो, तुम्ही आम्ही आपण कितीही जरी तत्वज्ञानाच्या बाता केल्या, विवेकाच्या बाता केल्या, चांगुलपणाच्या बाता केल्या, तरी आपल्या जीवनामध्ये सुद्धा असे काही प्रसंग निर्माण होतात की अशा वेळी आपण सुद्धा आपला तोल विसरून जातो आणि असे अपशब्द आपल्या तोंडातून निघत असतात. त्यामुळे मित्रांनो, manoj jarange पाटलांना जर अयोग्य जर ठरवायचं जर म्हटलं तर एक बोट manoj jarange पाटलांकडे करावं लागतं आणि दुसरे चार बोटं आपल्याकडे येतात. मित्रांनो, चार बोटं यामुळे आपल्याकडे येतात कारण अशा चुका, असे अपशब्द आपण सुद्धा आपल्या जीवनामध्ये कधी ना कधी काढलेले आहेत. मित्रांनो, या अगोदर सुद्धा manoj jarange पाटलांनी असे अनेक उपोषणे केले, परंतु त्यांचा तोल त्यावेळेस ढासळलेला नाही. परंतु यावेळेस अशी नेमकी काय परिस्थिती उद्भवली की त्यांच्या तोंडातून इतक्या शिव्या आल्या आणि त्या शिव्या सुद्धा मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री सारख्या पदावर बसलेल्या व्यक्तींना. मित्रांनो, तुम्हाला तर माहीत आहे की त्यांनी जे इथून मागचे जे 2-3 उपोषण केले ते अत्यंत टोकाचे उपोषण होतं. याच्या मागचं उपोषण तर इतकं वेदनादायी होतं, प्रचंड वेदनादायी होतं. manoj jarange पाटलांवर प्रेम करणारा प्रत्येक जण रडत होता.
महाराष्ट्रातील manoj jarange पाटलावर प्रेम करणाऱ्या कोणत्याही व्यक्तीला जेवताना घास सुद्धा गोड लागत नव्हता. इतकं टोकाचं उपोषण manoj jarange पाटलांनी केलं आणि त्या उपोषणामध्ये त्यांच्या जीवाला काही बरं वाईट होतं की काय अशी परिस्थिती होती. परंतु सुदैवाने त्यांनी ते उपोषण मागं घेतलं आणि उपोषण मागं घेतल्यानंतर त्यांची प्रकृती व्यवस्थित झाली. जरी त्यांची प्रकृती व्यवस्थित झाली तरी त्यांच्या प्रकृतीवर त्या उपोषणाचे गंभीर असे परिणाम झालेले आहेत. त्यांचं शरीर त्यांना आता पहिल्यासारखं साथ देत नाही. आणि उपोषणानंतर त्यांचे जे दौरे झाले, ज्या लोकांच्या गाठी भेटी आणि त्या गाठी भेटीमध्ये परत त्यांना झोप आराम नावाची गोष्ट माहीत नव्हती. म्हणजे शरीराची जी काय हानी झाली किंवा जे काही पार्ट डॅमेज झाले त्याला भरून येण्यासाठी, त्याला रिकवर होण्यासाठी किमान त्या शरीराला आरामाची गरज असते. किंवा असा कुठलाही आराम manoj jarange पाटलांनी केलेला नाही. आणि परत अशामध्ये परत सरकारने फसवलं की काय अशी भावना परत मराठा समाजामध्ये झाल्यामुळे आणि ती भावना वेगवेगळ्या माध्यमातून manoj jarange पाटलांपर्यंत पोहोचल्यामुळे manoj jarange पाटलांनी हा दुर्दैवी निर्णय घेतला. खरं तर या निर्णयाशी अनेक मराठे सहमत नाहीत, कारण manoj jarange पाटलांच्या आंदोलनामुळे खूप काही अगोदर मिळालेलं आहे, अनेकांच्या नोंदी मिळालेल्या आहेत, अनेकांना आरक्षण मिळालेलं आहे. मित्रांनो, नाही म्हटलं तरी जवळपास अर्धा मराठा समाज आरक्षणामध्ये गेलेला आहे. तुलनेमध्ये मराठवाड्यातील समाज कमी गेलेला आहे, परंतु त्यावर सुद्धा सरकार काही ना काही निर्णय घेईल किंवा तसा निर्णय घ्यायला आपण भाग पाडू, परंतु त्यासाठी असा जीव घेणा निर्णय manoj jarange पाटलांनी घ्यायला नको होता. कारण manoj jarange पाटलांचं जीवन हे समाजासाठी खूप महत्त्वाचं आहे. समाजासाठी त्यांनी स्वतःला, स्वतःच्या देहाला आतापर्यंत यातना दिल्या, समाजासाठी त्रास सहन केला, आरोप सहन केले, सर्व काही सहन केलं आणि अशा सर्वातून तापून सुलाखून निघालेलं नेतृत्व म्हणजे manoj jarange पाटील. आणि अशा वेळी आता हे उपोषण त्यांना सहन होण्याच्या पलीकडचं आहे. आणि ज्या वेळेस शरीर साथ देत नाही, शरीराला ते सहन होत नाही, त्यावेळेस माणसाची मन बुद्धी काम करण्याच्या अवस्थेमध्ये राहत नाही. मागच्या वेळेस त्यांनी इतकं कडक उपोषण करून सुद्धा बुद्धीचा तोल ढासळू दिला नाही, परंतु जर त्यांचं शरीरच जर साथ देत नसेल तर ते तरी काय करणार, यामध्ये त्यांची कसलीही चूक नाही, हेच माझं मत आहे. आता मित्रांनो, आपला आजचा दुसरा विषय की लोकशाही न्यूज चॅनल्सवर माननीय prakash ambedkar साहेबांची मुलाखत झाली आणि त्या मुलाखतीमध्ये manoj jarange पाटील यांच्या निमित्ताने परत त्यांना एक प्रश्न विचारण्यात आला की manoj jarange पाटलांचे या निवडणुकीवर काय परिणाम होणार आहेत.
त्यावर माननीय prakash ambedkar साहेबांनी सांगितलं की manoj jarange patil ही एक व्यक्ती नसून एक फॅक्टर आहे. manoj jarange पाटलांच्या आंदोलनामुळे आणि सरकारच्या द्विधा भूमिकेमुळे जी परिस्थिती निर्माण झालेली आहे त्या परिस्थितीमुळे मराठा आणि ओबीसीमध्ये प्रत्यक्ष जरी वाद नसला, ग्राउंड लेवलवर जरी वाद नसला तरी त्या वादाचं रूपांतर हे मतपेटीत होणार आहे, 100% होणार आहे. राज्यामध्ये 32 ते 35% मराठ्यांची संख्या आहे आणि 32 ते 35% ओबीसींची संख्या आहे. आणि असा मोठा समाज घटक ज्या पक्षाकडे जाईल, जिकडं जाईल तो पक्ष येणाऱ्या काळामध्ये सत्तेमध्ये असणार आहे हे लक्षात घ्या. आणि हेच माननीय prakash ambedkar साहेबांना सांगायचं आहे की हा घटक नेमका कुणीकडे जातो. आता भारतीय जनता पार्टी या दोन्ही घटकांना आपल्याकडे वळवण्याचा प्रयत्न करत आहे. जरी भारतीय जनता पार्टी असा प्रयत्न करत असली तरी मराठा आणि ओबीसी दोन्ही सुद्धा भारतीय जनता पार्टीबद्दल कन्फ्यूज आहे. कारण राज्यातील जेवढे काही प्रस्थापित मराठा घराणे आहेत, मराठा नेता आहेत, 50% पेक्षा जास्त आज भारतीय जनता पार्टी सोबत आहेत. म्हणजे जर ओबीसी घटकाने जर भारतीय जनता पार्टीला मतदान जर केलं तर सत्तेमध्ये परत प्रस्थापित मराठेच येणार आहेत. आणि दुसरी एक चाल भारतीय जनता पार्टीने केलेली आहे ती म्हणजे ओबीसी मधील ज्या मेजर जाती आहेत त्या जातीचे नेते सुद्धा भारतीय जनता पार्टी सोबत आहेत. अशामुळे ओबीसी समाज कन्फ्यूज आहे, नेमकं मतदान कुणाला करायचं. अशामध्ये माझं ओबीसी समाजाला नम्र आव्हान आहे की आपल्यासाठी आणि सर्वांसाठी, तुमच्यासाठी नाही तर मराठ्यांसाठी सुद्धा आणि ओबीसींसाठी सुद्धा vanchit bahujan aghadi हा एक चांगला आणि सक्षम पर्याय आहे. कारण वंचित बहुजन आघाडीचं जे नेतृत्व आहे माननीय prakash ambedkar साहेब हे एक प्रामाणिक नेतृत्व आहे. त्यांच्या मनात कोणाबद्दलही आकस नाही, द्वेष नाही, सर्वांना समान न्याय देण्याची त्यांची वृत्ती आहे. ना ओबीसीवर अन्याय ना मराठ्यावर अन्याय, आणि दोघांचंही भलं कसं होईल याचा विचार करणारे आणि दोघांनाही प्रतिनिधित्व कसं भेटेल याचा विचार करणारं नेतृत्व म्हणजे माननीय prakash ambedkar साहेब आहेत. भारतीय जनता पार्टीमध्ये दोन्ही समाजाची फसवणूक ठरलेली आहे आणि इतर कोणताही पक्ष तुम्हाला न्याय देणार नाही हे आतापर्यंत तुम्ही पाहिलेलं आहे. आणि अशामध्ये ज्यांनी या देशाला न्याय दिला, ज्यांनी संविधान दिलं, ज्यांनी समता दिली, ज्यांनी आरक्षण दिलं, तोच वसा आणि वारसा घेऊन माननीय prakash ambedkar साहेब चालत आहेत. त्यामुळे अशा वेळी आपलं सुद्धा नैतिक कर्तव्य आहे की त्यांना साथ देणं. मित्रांनो, तुम्हाला या सर्व बाबतीत काय वाटतं ते कमेंट करून नक्की कळवा. आजच्या पुरतं एवढंच. प्रत्येकाने चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा, प्रत्येकाने कमेंट करा. कमेंटमध्ये किमान जय भीम जय शिवराय एवढं लिहा. रामकृष्ण हरी, जय जगद्गुरू, जय शिवराय, जय भीम.